नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 6 डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. महापरिनिर्वाण हे बौद्ध धर्माचे तत्व व ध्येय आहे. बौद्ध धर्मानुसार जो निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक वासना, जीवनातील वेदना तसेच जीवनचक्रातून मुक्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्ष बौद्ध धर्माचा अभ्यास केला होता. त्यांनी आपल्या असंख्य अनुयायांसह सन 1956मध्ये बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांच्या महान विचार व कार्यामुळे त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच खूप हुशार व महत्त्वाकांक्षी विचाराचे होते. त्यांना शालेय वयात अस्पृश्य म्हणून अपमान सहन करावा लागला, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी खूप कष्टातून आपले उच्च शिक्षण पूर्ण केले. त्यांनी अस्पृश्य व दीनदलितांचा उद्धार केला. अपेक्षितांच्या जीवनात अस्मितेची ज्योत पेटवली. स्वतःच्या अलौकिक बुद्धीचा वापर समाजासाठी केला. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. गोरगरीब, दीनदलितांचा न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रह केली. डॉक्टर बाबासाहेबांचा भारतीय राज्यघटना लिहिण्यात सिंहाचा वाटा आहे. त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य कोणालाही शब्दात मांडता येणार नाही असा अष्टपेलू व्यक्तिमत्वाचा महामानव, युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेले. सारा देश हळहळला. दादरच्या चैत्यभूमीवर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आजही लाखो अनुयायी 6 डिसेंबरला चैत्यभूमीस भेट देतात व डॉक्टर बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहतात. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.